बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. जय बाळूमामा. संत बाळूमामा बघा नं.16 कारभारी बापू हातनूरकर. ही पालखी ढोकसांगवी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे या भागात आहे भक्तांनो. आणि भक्तांनी दिलेला चारा पहा क्षण. जय बाळूमामा.
संजय लिंबाजी मलगुंडे, मी ढोकसांगवी गावचा. मामांच्या आमच्या गावात आज दुसरा दिवस आहे. मामांची बकरं वळण्याचे कारण म्हणजे मामांनी जे दिले ते हे दुसरं कोणी देऊ शकत नाही. त्यामुळं मामांचे चमत्कार, मामांची काय ते असेल ते ऐकून एक मनात भावना निर्माण झाली की मामांसाठी आपल्याला काय करता येईल, म्हणून मामांची मेंढ राखण्यासाठी मी आज आले. 2 दिवस झाले सांभाळतोय. हा माझा भाग्य समजतो मी की मामांची सेवा करायला मला भेटली.
पूजा रानामध्ये त्या मामानं मामांची बकरी सोडलेली आहेत, आपण पाहू शकतो.
संजय मलगुंडे, मी ढोकसांगवी गावचा रहिवासी असून मामांची सेवा करायला आलेलो आहे.
मामांविषयी तुम्हाला काय अनुभव आहे?
मामांनी ते भरपूर चमत्कार आहे. ते चमत्कार ऐकून पाहून आपली पण इच्छा झाली की चला आपण पण मामांसाठी काहीतरी करावं, म्हणून मामांचे मेंढराची सेवा करण्याचा लाभ मला भेटलेला आहे.
पांडुरंग कोकरे, राहणार पांढरेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली.
माझे नाव पारस पांढरे, राहणार पांढरेवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली. खास मामाची मेंढर राखण्यासाठी आलेलो आहे. सेवा करण्यासाठी आलो.
श्री संत सद्गुरू बाळूमामा देवालय ट्रस्ट, आदमापूर, बघा नं.16, बघ्याचे कारभारी बापू हातनूरकर, पांढरकांड, मालक पांडुरंग कोळेकर. बोला बोला बाळूमामाच्या नावानं, बाळूमामांच्या मेंढरांच्या नावानं जय बाळूमामा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.